मकर राशी जीवनात येतोय भयानक वळण. तुमच्या आयुष्याची अतिशय गोड बातमी मिळणार. जीवनात एक असा काळ येतो जेव्हा प्रत्येक दिवस जणू परीक्षा बनवून उभा राहतो. वर्षानुवर्ष तुम्ही चालत आहात आणि अचानक शक्यता दुसरं होऊ लागते. केलेली मेहनत, वेळ, सहन केलेले संघर्ष यांचं फळ मिळायला उशीर होऊ लागतो. मनातला विश्वास हलतो, भविष्य अस्पष्ट होतं आणि कुठेतरी यात खोलवर एक प्रश्न उभा राहतो, माझे भाग्य कधी उजळणार? मकर राशीच्या लोकांना गेल्या काही महिन्यात किंवा वर्षात नेमकं हेच अनुभवलं आहे. जबाबदाऱ्या वाढल्या, ताण तणाव वाढला, पैशांबद्दल चिंता वाढली आणि मनात एक विचित्र एकटेपणा घर करून बसले. ज्यांनी सदैव मजबूत राहण्याचा प्रयत्न केला तेही आतून ढासळले. पण विश्व जेव्हा एखाद्या राशीला मोठे फळ देते ते आधी त्या राशीची कसोटी पाहते आणि मकर राशीची कसोटी आता संपत आली आहे. त्यामुळे हे काही राशी भविष्य नाही, हा लेख आहे त्याबद्दलचा उलगडा तर आपल्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट, चेतावणी आणि त्या भाग्याचा विस्फोटाची घोषणा, ज्यामुळे मकर राशीचं संपूर्ण जीवनचक्र बदलून जाणार आहे. जे बदल येणार आहेत ते कदाचित सुरुवातीला भयानक असतील असे तुम्हाला वाटेल, कारण ते तुम्हाला तुमच्या आरामाच्या क्षेत्र बाहेर ढकलतील. पण तेवढेच गोड परिणाम देणारे आहेत, कारण ते तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचवणार आहेत जिथे तुम्ही नेहमी पात्र होता, पण नियतीन तुम्हाला आत्तापर्यंत थांबवून ठेवले. या लेखात तुम्ही वाचणार आहात की तुमच्या जीवनात कसे अडथळे हटणार आहेत, कसा पैसा, करिअर, नाते, घर, मानसिक शांती आणि सदैव हे बदलणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा हा बदल तुमच्यासाठी का अत्यंत गोड ठरणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. प्रकाशाच्या किरणात तुमच्या जीवनात उतरणार. गेल्या काळात तुमचं मन जणू सतत धडकलं गेलं. कोणतीही गोष्ट सुरळीत चालत नसल्याचा त्रास स्वतःवर होणार होता. येणारा दडपणाचा भार आणि भविष्याबद्दलची भीती यांनी तुमची ऊर्जा शोषून घेतली. पण आता विश्वात होणारा बदल तुमच्या संपूर्ण आभार मंडलावर परिणाम करतोय आणि अपेक्षित वेळी एखादी बातमी, एखादं सुचलेलं काम किंवा एखादी छोटी घटना तुमच्या आयुष्यात प्रकाशाची पहिली रेख. याने या प्रकाशाचा अर्थ फक्त आनंद नाही, हा संकेत आहे की संघर्ष संपत आहे आणि नवीन मार्ग उघडतोय. जिथे तुम्हाला मार्गच दिसत नव्हता तिथे आता दिशा दिसेल. थांबलेल्या करिअरला अचानक उंच भरारी मिळणार. तुमची मेहनत नेहमीच प्रचंड होती, पण नशीब साथ देत नव्हतं. ज्यांचं तुम्ही स्वप्न पाहिलं ते पुढे ढकललं जात होतं. अनेकाने तुमच्या क्षमतेकडे दुर्लक्ष केले. काहींनी तुमचे निर्णय अडकवले तर काहींनी तुमचा आत्मविश्वास ढासळवण्याचा प्रयत्न केला. आता या सगळ्याची उलटी गिनती सुरू झाली आहे. वरिष्ठ व्यक्तींना तुमचं काम दिसू लागेल. दडलेली क्षमता अचानक उजेडात येईल. ज्या संधी तुम्हाला नाकारल्या गेल्या होत्या त्या पुन्हा उघडतील. प्रमोशन, नवी भूमिका, चांगली नोकरी, व्यवसाय अचानक यापैकी काहीतरी इतकं मोठं घडणार आहे की तुम्ही स्वतःलाच विचाराल, हे इतकं सोपं कसं झालं? कुटुंबातील तणाव वितळून गोड शांतता निर्माण होणारा. गेल्या काही दिवसात घरातला ताण तुमच्यावर सर्वाधिक होत होता. काही न सुटणारे प्रश्न किंवा न बोललेले कडवट शब्द, नात्यात वाढत चाललेला दुरावा यांनी मनाला चिरलं होतं. पण आता हा तारा जणू स्वतःहून तुटायला सुरुवात झाली आहे. ज्या व्यक्तीशी तुमचा वाद होता तीच व्यक्ती आता तुम्हाला समजून घेईल. घरातील वातावरण हलकं होईल, निर्णयामध्ये तुमचा सन्मान वाढेल आणि अनेक गैरसमज स्वतःच समाप्त होतील. हा बदल दिसायला छोटा असेल, पण त्याचा जीवनावर होणारा परिणाम अत्यंत खोल असेल. आर्थिक स्थिती वेगाने सुधारणा आणि अडकलेले पैसे, खर्चाचा ताण, अपेक्षित उत्पन्नात येणारी घसरण, अचानक वाढलेली जबाबदारी. पण आता ग्रह तुमच्या बाजूने येत आहेत. नव्या उत्पन्नाचे स्रोत निर्माण होतील, गुंतवणुकीचे निर्णय योग्य ठरतील, आर्थिक ताण हलका होईल आणि कर्जाचे ओझे कमी होईल. इतकंच नाही तर एखाद्या मोठ्या व्यक्तीकडून केव्हा समजते ही मिळणारी मदत तुमचे पुढील काही महिने सोनेरी करू शकते. हा काळ आर्थिक पुनर्बांधणीचा आणि स्थैर्याचा असेल. सुदैवाचा प्रवाह तुमच्याकडे वळणार. अनपेक्षित लाभांची बरसात. तुमच्या राशींचे सदैव आत्तापर्यंत जणू झोपेत होते. कितीही मेहनत केली तरी योग्य वेळी योग्य फळ मिळत नव्हतं. आता विश्वाचा एक महत्त्वपूर्ण बदल तुमच्या बाजूने फिरतोय. अचानक एखादा छोटा निर्णय मोठा फायदा होईल. जिथे तुम्ही नाहीची अपेक्षा करत होता तिथे तुम्हाला हो मिळेल. ही गोष्ट तुम्ही हरवल्यासारखी मानली होती ती पुन्हा तुमच्याकडे येईल. हा काळ म्हणजे नेते तुमच्याकडे झुकत असल्याचा शुद्ध संकेत आहे. नवं ठिकाण, नवा मार्गाने नवी दिशा. जीवनाचे पान बदलणार. तुमच्या जीवनातला आमची यात्रा स्थलांतरात किंवा केव्हा नवीन जागेचा संकेत खूप स्पष्ट दिसतोय. या बदलामुळे काही काळ मनात अस्वस्थता येईल, कारण मकर राशीला स्थैर्य प्रिय असतात. पण हा बदल तुमच्या जीवनदीप अडकला होता तिथून पुढे ढकलणार आहे. नवीन शहर, नवीन काम, नवीन संबंध आणि नवीन संधी तुमच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळीच ताकद देतील. ही बदलाची दिशा सुरुवातीला भयानक वाटेल, पण परिणाम अत्यंत गोड मिळतील. मनशांती, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक शक्तीचा जबरदस्त उगम. कितीही मोठे यश मिळो किंवा पैसा मिळो, मन शांत नसेल तर आयुष्य अपूर्णच राहते. मकर राशीची हीच अवस्था होती. मनात ताण, चिंता, असे समाधान आणि भविष्याबद्दलचा गोंधळ वाढत होता. पण आता जे बदल तुमच्या राशीत येत आहेत ते आध्यात्मिक उन्नतीचे संकेत देतात. झोप सुधारेल, मन हलकं होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला स्वतःमध्ये काहीतरी शक्ती जागृत झाल्यासारखं वाटेल.
तुम्ही घेतलेले निर्णय अधिक स्पष्ट, योग्य आणि धाडसी असतील. हा मानसिक बदल तुम्हाला संपूर्ण आयुष्यभर उपयोगी पडणार आहे. मकर राशीच्या जीवनात येणारा हा बदल फक्त एका छोट्या फायद्याचा काळ नाही, तर हा तुमच्या संपूर्ण जीवनाचे पान बदलणारा काळ आहे. आत्तापर्यंत तुम्ही जे काही सहन केलं त्या संघर्षामध्ये तुम्ही एकटे उभे राहिलात. ज्यांनी तुमच्याकडून आत्मविश्वास, ऊर्जा आणि मनशांती हिसकावून घेतली त्या सगळ्यांचा आत्मा आता प्रतिफळ मिळणार आहे. जीवनात काही वेळा संकट येण्याचं कारण असतं, ते तुम्हाला सोडण्यासाठीच नव्हे तर तुम्हाला अधिक शक्तिशाली रूपात घडवण्यासाठी येतात. मकर राशीने गेल्या काळात ज्या प्रचंड परीक्षा दिल्या त्या व्यर्थ गेल्या नाहीत. त्या प्रत्येक परीक्षेने तुम्हाला पुढील भाग्याच्या विस्फोटासाठी तयार केलं. आता तुम्हाला जाणवेल, जिथे आधी बंद दरवाजे दिसत होते तिथे आधी दारे स्वतः उघडू लागतील. जिथे तुम्ही धावत होता पण पुढे जात नव्हता तिथे आता पायाखालचा वेग वाढेल. जिथे तुम्हाला नाकारलं गेलं तिथे आता आदर आणि मान मिळेल. जिथे तुम्हाला एकटं वाटत होतं तिथे आता साथ आणि प्रेम मिळेल. पोहोचवणार आहे. येत्या काळात तुमच्या जीवनात मनशांती मिळेल, आर्थिक स्थैर्य मिळेल, नवी उंची गाठता येईल, उच्च दर्जाचे लोक भेटतील आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला पुन्हा स्वतःवर प्रेम करायला आणि स्वतःवर विश्वास ठेवायला शिकता येईल. विश्व स्पष्टपणे सांगत आहे, मकर राशी, तुमचा अंदाज संपला आहे. आता तुमच्या प्रकाशाचा काळ सुरू होत आहे. या बदलांना घाबरू नका, त्यांना स्वीकारा, कारण ते तुम्हाला यशाच्या उंचीवर घेऊन जाणार आहेत, जिथे तुम्ही खूप आधी पोहोचायला पात्र होता. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, वरील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला हाईप करा, व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.